AR न्यूज लेडीज स्पेशल प्लॅटफॉर्मतर्फे मकर संक्रांतीनिमित्त आयोजित शॉपिंग फेस्टिवलमध्ये तनिष्क ज्वेलर्सकडून सरप्राईज लकी ड्रॉ कुपन विजेते. AR न्यूज लेडीज स्पेशल प्लॅटफॉर्मतर्फे आयोजित मकर संक्रांतीनिमित्त शॉपिंग फेस्टिवलचे शानदार उद्घाटन समारंभ संपन्न झाले. शनिवारी, रविवारी सकाळपासून ते रात्री 9 वाजेपर्यंत गर्दी होती. शनिवारी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सर्व 45 स्टॉलधारक यांना सर्टिफिकेट आणि ट्रॉफी देण्यात आली. तसेच रविवारी संध्याकाळी प्रसिद्ध सिने अभिनेते श्री प्रशांत नेटके पाटील यांच्या उपस्थितीत AR न्यूजतर्फे लकी ड्रॉ कुपन काढून तीन विजेते जाहीर करण्यात आले. विजेत्यांची नावे: विद्या खाटोडे, ऋतुजा देशमुख, कामिनी भास्कर विजेत्या होत्या. तसेच तनिष्क ज्वेलर्सकडून एक सरप्राईज लकी ड्रॉ कुपन देऊन एक विजेते जाहीर करण्यात आले. विजेत्यांची नावे: कोमल राहुल म्हस्के या जोडीला तनिष्क ज्वेलर्सकडून चांदीचे नाणे गिफ्ट मिळाले. या चांदीचे नाणे गिफ्ट देताना तनिष्क ज्वेलर्सचे मॅनेजर किरण सोनवणे व तनिष्क ज्वेलर्सची टीम उपस्थित होती. तनिष्क ज्वेलर्सचे मॅनेजर किरण सर म्हणाले की, AR news चॅनलच्या श्रुती मॅडमनी आम्हाला संधी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. यासोबतच AR न्यूजकडून तनिष्क ज्वेलर्सच्या टीमचा सत्कार करण्यात आला. यावेळी AR news चॅनलच्या मुख्य संपादिका सौ श्रुती बत्तीन बोज्जा, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह रोहित गांधी सर उपस्थित होते.